नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कला अद्वैतला म्हणते, चांदेकर तू बोलतोयस ते अगदी बरोबर आहे. मलाही असंच वाटते की हे सगळं काही नैनाताईनेच केलं असावं, कारण गुरुजीही म्हणाले आहेत कुंपणात शेत खात नाही ना हे पाहावं लागेल. आणि मला तरी असं वाटतं की या सगळ्याचा केंद्रबिंदू कदाचित नैनाताईच असू शकते, कारण ती कशी वागते म्हणजेच तिनेच कदाचित हे सगळं काही केलं असावं. आता कला आणि अद्वैत विचार करत असतात, तर दुसरीकडे या संधीचा फायदा राहुलने घ्यायचा ठरवलेलं असतं. आता राहुल रूममध्ये निघून येतो. आता राहुल ज्यावेळी रूममध्ये येतो त्यावेळी नैना नेल आर्ट करत असते, ती नखांना सेप देत असते. तर राहुल तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो काहीतरी चुकतंय. नैना म्हणते नाही रे, सेप अगदी परफेक्ट आला आहे. राहुल म्हणतो नाही ग, अगं बघ ना, तुझा चेहरा, तुझे ओठ, तुझे डोळे हे सगळं काही तू लावतेस ना ते सगळं जुनं आणि फिकं पडल्यासारखं वाटत आहे. आता नैना चेहऱ्याला हात लावून पाहते आणि राहुलला म्हणते, राहुल तुला नक्की काय म्हणायचं आहे? तर राहुल म्हणतो नैना चांदेकर यांनी बरेच दिवस झाली शॉपिंग केली नाही आहे असं मला वाटतंय. आता मात्र नैनाचा आनंद काही गगनात मावत नाही. नैना म्हणते शॉपिंग, चल चल, खरंच हे सगळं काही जुनं झालं आहे, फेकून देऊया असं म्हणत नैना आता एक एक वस्तू बाजूला करत असते. परंतु ती नकळतच आता राहुलला म्हणते, राहुल मला एक कळत नाही, हे संपूर्ण घर माझ्या विरोधात आहे, सगळ्यांनाच माझ्याबद्दल राग आहे, तिरस्कार वाटत आहे आणि तू मात्र माझ्या बाजूने कसा? आता राहुल नैनाकडे पाहतो, तर दुसरीकडे आता दरवाजा बंद करत सोहमच्या नकळतच आता अनामिकाने निलेशला फोन केलेला असतो. अनामिका निलेशला म्हणते, ग्रेट निलेश, मी जसं सांगितलं होतं तसंच तुला जमत आहे. बिचारा सोहम मला अगदी लहान मुलासारखा सांगायला आला होता, तू त्याला दारू ऑफर केली होतीस. तर निलेश म्हणतो, अनामिका हा निलेश जे काम सांगितलंय ना ते पूर्ण करणारच, त्यामध्ये कुठलीही तडजोड होत नाही. अनामिका म्हणते हो का, परंतु त्याने फक्त दारूला स्पर्श केला, प्यायली तर नाहीच. तर आता निलेश म्हणतो पिणार, परंतु त्या दिवशी मी जर त्याला फोर्स केला असता तर कदाचित त्याला माझ्यावर संशय आला असता. मी तू सांगितलेलं काम पूर्ण करणार आहे, परंतु त्यासाठी वेळ तर लागणारच आहे. अनामिका म्हणते ग्रेट असं म्हणत अनामिका फोन ठेवते आणि मनाशीच म्हणते, मला वाट पाहायची आहे कधी एकदा सोहम चांदेकर तुझ्या बरबादीची सुरुवात होते, तुला बरबाद करायला मी सुरुवात करणारच आहे. तर दुसरीकडे राहुल नैनाला म्हणतो, नैना अगं असं का बोलतेस, मी तुझा नवरा आहे आणि मला चांगलंच माहीत आहे तू हे सगळं काही चांदेकरांचं नाव खराब होण्यासाठी केलंच नाहीयेस, तर तुला जी ऑफर आली ती तू स्वीकारली आहेस. आता त्यामध्ये तुझा फायदा होता, तुला पैसे मिळणार होते म्हणूनच तू हे केलंयस. खरं तर तुझं हे प्रोफेशनल आहे, त्यामुळे मी तुला काहीच बोलू शकत नाही. नैना म्हणते हो ना, परंतु हे कोणीही मला समजून घेत नाहीत. तर राहुल म्हणतो परंतु मी आहेच ना तुझ्यासोबत, मग का काळजी करतेस? आणि हो, आता आपण शॉपिंगला जायचं आहे, कारण बरेच दिवस आपण शॉपिंगला गेलोच नाही आहोत. नैना खुश होते. नैना म्हणते चल राहुल निघूया का?
राहुल म्हणतो, अगं अगं थांब, पर्स इथे ठेव आणि अगोदर तू जरा मेकअप तरी करून घे, म्हणजे ज्यावेळी आरशात पाहशील तेव्हा तुला असं वाटायला नको की मी किती घाण दिसतेय, माझा चेहरा किती खराब झालाय. जा तू व्यवस्थित मेकअप करून घे, मी इथेच आहे. आता नैना खुश होते आणि मेकअप करायला जाते. तर आता त्याच संधीचा फायदा घेत आता राहुल त्याच्या खिशात असणारे हिरे आता नैनाच्या पॉकेटमध्ये ठेवतो आणि म्हणतो, आता नैना बघ, आता जेवढा चेहरा रंगवशील तेवढाच चेहरा तुझा उतरलेला असेल. हा मेकअप उतरवण्यासाठी हा पर्याय बस आहे. आता चांदेकरांच्या नजरेत तू उतरशील. असं म्हणत राहुल आता ते हिरे नैनाच्या पॉकेटमध्ये ठेवतो आणि त्याचवेळी नैना त्या ठिकाणी येते. नैना म्हणते, राहुल माझं पॉकेट तुझ्या हातात. आता नैना म्हणते, राहुल अरे तू माझं पॉकेट का पकडलंयस, मी घेते चल ना. असं म्हणत आता नैनाला मात्र काहीच कळालेलं नसतं. आता राहुल नैनाला खुश करण्यासाठी आणि नाटक म्हणून तिला बाहेर घेऊन जायचं ठरवतो. तर आता आबा विचारतात, कुठे निघालात? राहुल म्हणतो, काही नाही आबा, जरा थोडे बाहेर फिरून येतो, बरेच दिवस झाले नैनाची शॉपिंगही झाली नाही आहे, म्हणून म्हटलं तिला जरा फिरायला घेऊन जावं. आबा म्हणतात, बरं ठीक आहे. आता हे ऐकल्यानंतर रोहिणी आत्यांना मात्र धक्काच बसतो. नक्की यांच्या मनात काय चालू आहे रोहिणी आत्यांना काहीच कळत नाही. तर आबा म्हणतात, राहुल अरे चहा झालाच आहे तर पिऊन जा ना. तर राहुल विचार करत म्हणतो, ही आयडिया ग्रेट आहे, चहाच्या निमित्ताने का होईना परंतु थांबायला मिळेल. असं म्हणत आता राहुल म्हणतो, हो आबा. नैना म्हणते, नाही आपण बाहेरच पिऊ ना. राहुल म्हणतो, नैना अगं चहाला असं नाही म्हणून योग्य नाही वाटत जाणं, त्यामुळे थांब आपण चहा पिऊनच जाऊ. नैना म्हणते, ठीक आहे. आता राहुल आणि नैना चहासाठी बसतात. आता कला सर्वांसाठी चहा घेऊन येते. तर आबा म्हणतात, चहा अगदी भक्कड झाला आहे, अनामिका सासूकडून आणि वहिनीकडून चहा शिकून घे बरं. तर अनामिका म्हणते, हो आबा, ट्रेनिंग चालूच आहे. आता अनामिका एवढं हा- उत्साहात बोलत असते आणि म्हणूनच सोहम अगदी प्रेमानेच अनामिकाकडे पाहतो. तर दुसरीकडे सरोज मॅडम आणि सर्वजण चहा पित असतात. तर त्याचवेळी आता रोहिणी आत्या रागानेच राहुलला विचारतात, राहुल अरे काय चाललंय, तिला शॉपिंगला वगैरे घेऊन जाणं? तर राहुल म्हणतो, मम्मा हा सगळा बहाणा आहे, कारण एखाद्या व्यक्तीला जर पाडायचं असेल तर त्यासाठी त्याला अगोदर चढवावं लागतं आणि म्हणूनच हे सगळं काही चाललं आहे. आता असं काहीतरी घडणार आहे की त्यामुळे तुला तर काही कळणारही नाही, परंतु तू एन्जॉय मात्र करशील आणि मज्जाही येईल. रोहिणी आत्या म्हणतात, ते सगळं ठीक आहे, परंतु तू स्वतःचीच मज्जा करून घेऊ नकोस म्हणजे झालं, कारण या सगळ्यामध्ये तुझी फजिती होणार नाही एवढं मात्र लक्षात ठेव. राहुल म्हणतो, असं काहीही होणार नाही, तू फक्त बघ. तर नैना म्हणते, राहुल झालंय का, निघूया का? राहुल म्हणतो, हो निघूया ना, परंतु नैना आपल्या गाडीची चावी तू घेतली आहेस का? नैना म्हणते, नाही रे. तर राहुल म्हणतो, नाही गं, मला असं वाटते की मी तुझ्या पर्समध्ये ठेवली असावी.
असं नाटक करत आता राहुल नैनाची पर्स पाहतो आणि मुद्दामहून ती पर्स खाली टाकतो. आता त्या पर्समधील सगळं सामान खाली पडतं. नैना म्हणते, राहुल अरे बघ ना, सगळं साहित्य खाली पडलंय. राहुल म्हणतो, सॉरी या. आता राहुल ते सगळं उचलत असतो. नैनाही उचलायला जाणार, परंतु कला म्हणते, नैनाताई थांब, मी उचलते, मी मदत करते. असं म्हणत कला पुढे येते आणि राहुलला मदत करत तिच्या वॉलेटमध्ये असणारं सगळं साहित्य भरून ठेवत असते. परंतु त्याचवेळी तिथे पडलेला बटवा कलाच्या हाती लागतो. आता कला तो बटवा पाहते आणि त्याचवेळी अद्वैतही पाहतो. तो बटवा पाहून कलाला तर धक्काच बसतो. नैनाला मात्र यातील काहीच माहीत नसतं. नैना चहा पित असते. कला विचारते, नैनाताई हा बटवा कसला आहे? आता नैनाला काहीच माहीत नसल्यामुळे नैना म्हणते, बटवा दे बघू कशाचा आहे. कला म्हणते, नाही, तिथूनच सांग की हा बटवा कशाचा आहे. तर नैना म्हणते, अगं वेडी आहेस का तू? माझ्या पर्समध्ये सापडलंय ना, मग मला बघू देत ना की त्या बटव्यामध्ये काय आहे. तर कला म्हणते, थांब नैनाताई. असं म्हणत आता कला तो बटवा स्वतःहूनच उघडून पाहते आणि त्यामध्ये असणारे हिरे आपल्या हातावर घेते. आता ते हिरे पाहून घरातील सर्वांनाच धक्का बसतो. सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. या सगळ्यामध्ये खरं तर नैनालाही धक्का बसतो. आता कला सर्व हिरे नैनाच्या समोर ठेवते आणि म्हणते, नैनाताई हे हिरे तुझ्या पॉकेटमध्ये काय करत आहेत आणि हा बटवा तुझ्या पॉकेटमध्ये कसा आला? आता मात्र नैनाला धक्काच बसतो, कारण नैनाला तर याबद्दल काहीच माहीत नसतं. नैना काहीच बोलत नाही. सरोज मॅडम म्हणतात, हिरे आणि हे हिरे नैना तुझ्याकडे? आता मात्र कोणाला काहीच कळत नसतं. त्यावेळी कला अद्वैतला ते हिरे दाखवते. अद्वैत ते हिरे पारखून पाहतो. त्यावेळी अद्वैतच्या लक्षात येतं की नैनाच्या पॉकेटमध्ये सापडलेले हिरे हे चांदेकर ज्वेलर्समधीलच आहेत. अद्वैत सर्वांना म्हणतो, हे हिरे आपल्याच पेढीतील आहेत आणि हा बटवासुद्धा चांदेकर ज्वेलर्सचाच आहे. आता मात्र कलाला धक्काच बसतो. या सगळ्यातच नैनालाही धक्का बसलेला असतो, कारण नैनाला तर याबद्दल काहीच माहीत नसतं. कला पुन्हा एकदा नैनाला प्रश्न करत म्हणते, नैनाताई मी तुझ्याशी बोलतेय, हे हिरे तुझ्या पर्समध्ये काय करत आहेत? तुला कळतंय ना मी तुला काय विचारते? नैना म्हणते, अगं मला याबद्दल काहीच माहीत नाही. हे हिरेसुद्धा मी आत्ताच पाहिले आहेत आणि हे माझ्या पर्समध्ये कुठून आले मला खरंच माहीत नाही आहे. राहुल, अरे तू सांग ना, मी असं काही करेन का? तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? राहुल म्हणतो, हो नैना, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जर मला कोणी सांगितलं असतं की हिरे नैनाने चोरले आहेत तर या गोष्टीवर मी विश्वासही ठेवला नसता. पण बघ ना अगं, आता हे हिरे तुझ्याच पर्समध्ये सापडले आहेत, मग मी काय बोलू सांग ना. थांब, तरीसुद्धा मी बोलतो. असं म्हणत राहुल म्हणतो, मला वाटते की नैनाने हे हिरे चोरले नसावेत, तुम्हाला काय वाटतं? आणि त्याचवेळी संगीताताई तिथे येतात आणि म्हणतात, नैना अगं असं वागताना लाज नाही का वाटली? असं म्हणत तिला जाब विचारू लागतात. नैनाला मात्र काहीच कळत नाही. संगीताताई नैनाला म्हणतात, अगं ज्या घरात राहते, ज्यांची सून म्हणून मिरवतेस, त्यांचं तोंड काळं करण्याचा प्रयत्न करतेस. अगं दुसऱ्या एका ज्वेलर्सशी हात मिळवणी करून त्यांच्याशी मॉडेलिंग करायला गेलीस. अगं आज तुझ्यामुळे घरामध्ये काय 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 वातावरण निर्माण झाले तुला दिसतंय का? बघ ना सगळ्यांचे चेहरे कसे पडले आहेत. तर कला म्हणते, थांब आई, अगं इथे वेगळंच काहीतरी घडलं आहे. संगीताताई म्हणतात, म्हणजे? तर कला म्हणते, आई आत्ताच आम्हाला ताईच्या पर्समध्ये हिरे सापडले आणि हे तेच हिरे आहेत जे सारडांची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी चांदेकर ज्वेलर्समध्ये आणले गेले होते. आपण सारडांच्या ज्वेलरीमध्ये खोटे हिरे वापरलेत असा आपल्यावर आरोप झाला आणि त्यानंतर आपण हिरे शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु आज तेच हिरे ताईच्या पर्समध्ये सापडले आहेत. आता हे ऐकल्यानंतर संगीताताईंना धक्काच बसतो. संगीताताई तर खालीच कोसळतात. कला त्यांना सावरते आणि पाणी देत असते. संगीताताई म्हणतात, नको, मला पाणी नको आहे. आता संगीताताई उठतात आणि नैनाच्या समोर येत कुठलाही विचार न करता नैनाच्या कानाखाली मारतात. सगळ्यांनाच धक्का बसतो. तर संगीताताई म्हणतात, काय करतेस तू? अगं तुझ्या डोक्यात नक्की कसलं भूत शिरलंय सांग ना, तू अशी का वागायली आहेस? अगं तू ह्या घरची सून आहेस आणि तुला काय कमी पडलं होतं की हे सगळं काही करायची वेळ आली आणि तू तुझ्याच शॉपमध्ये तुमच्याच घरात चोरी केली आहेस, तुला लाज नाही का वाटत? असं म्हणत संगीताताई पुन्हा एक नैनाच्या कानाखाली मारतात. आता कलाला मात्र खूप वाईट वाटत असतं, आपल्या बहिणीला मार खावा लागत आहे. तर आता संगीताताई तिला जाब विचारत असतात, परंतु नैना मात्र काहीच बोलत नाही. नैना शांत उभी असते. संगीताताई म्हणतात, बोल नैना, हे सगळं काही तू का केलंयस? सरोज मॅडम म्हणतात, तुम्हीच विचारा आता तुमच्या मुलीला, हे सगळं का ती का करते? हे सगळे उद्योग तिने वाढून ठेवले आहेत की ज्याच्यामुळे फक्त चांदेकरांची बदनामीच होत आहे आणि आता मात्र अशी उभी राहिली आहे, काहीच बोलत नाही आहे. आता नैनाकडे पाहून कला मनाशीच म्हणते, नैनाताई अशी शांत राहिली आहे जसं काही नैनाताईला काहीच माहीत नाही आहे. तर आता कला म्हणते, नैनाताई बोल, अगं काहीतरी उत्तर दे. नैना म्हणते, काय उत्तर देऊ, मला खरंच काही माहीत नाही आहे. अद्वैत म्हणतो, खरंच तुला काही माहीत नाही आहे? अगं तुला कळतंय का तू किती खोटं बोलतेस? आज तुझ्याच पर्समध्ये हिरे सापडले आहेत, जे हिरे एवढे दिवस आम्ही शोधण्याचा प्रयत्न करत होतो आणि तूच ते चोरलेस. आता तुला या सगळ्याचं उत्तर द्यावंच लागेल. संगीताताईंना खूप वाईट वाटत असतं, त्यांची मान शर्मेने खाली झालेली असते. मात्र रोहिणी आत्या हे सगळं काही एन्जॉय करत असतात. राहुल मनाशीच म्हणतो, या हिऱ्यांनी मला खूप दमवलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा त्या लॉकरमधून हिरे चोरलेत, परत ह्या खरेमुळे मला ते हिरे पुन्हा एकदा जाग्यावर ठेवावे लागलेत, खोट्याच्या ठिकाणी खरे हिरे ठेवावे लागलेत, परत ते खरे हिरे मला मिळवावे लागलेत आणि त्या ठिकाणी खोटे हिरे ठेवावे लागलेत आणि आता तेच हिरे पुन्हा माझ्याकडे आल्यानंतर नैनाच्या पर्समध्ये ठेवावे लागलेत. एवढे सगळे उद्योग या हिऱ्यांमुळेच करावे लागलेत, परंतु आता कुठेतरी हे प्रकरण थांबेलच. तर सरोज मॅडम नैनाला म्हणतात, तू अशी नाही ऐकणार, आता मला पोलिसांना फोन करावा लागेल. जेव्हा तुला मी पोलिसांच्या ताब्यात देईन त्याचवेळी तू खरं बोलशील, असं म्हणत सरोज मॅडम पोलिसांना फोन करायला घेतात. परंतु आता नैना त्यांचे पाय धरत म्हणते, थांबा, तुम्ही असं नका करू सरोज मॅडम, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी हिरे चोरले नाही आहेत आणि मी असं का करेन? अहो मी हिरे खरंच चोरले नाही आहेत आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आता तुम्ही जर मला पोलिसांच्या ताब्यात दिलात तर पोलीस संशयित म्हणून मला अटक करतील आणि त्यानंतर या सगळ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्यांच्या हाती काहीच लागणार नाही, कारण मी हिरे चोरलेच नाही आहेत. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. अगोदरच चांदेकरांची बदनामी झाली आहे आणि आता जर मला अटक झाली तर अजून बदनामी होईल. प्लीज तुम्ही थांबाल का? सरोज मॅडम काही ऐकायला तयार नसतात. नैनाला आता सर्वजण म्हणू लागतात, मग काय घडले ते सांग ना. कला म्हणते, नैनाताई खरं बोल. संगीताताई तिला म्हणतात, बोल नैना खरं बोल. आता सर्वजण चारही बाजूने नैनाला प्रश्न विचारत असतात, परंतु नैनाला काहीच माहीत नसल्यामुळे नैना शांत असते आणि आबांचा एवढ्या वर्षाचा अनुभव त्यांना सगळं काही सांगून जातो. आबा म्हणतात, थांबा, ज्या दिवशी ही पोरगी चुकते त्यावेळी ती मान वर करून ताट मानेने खरं बोलत असते. आत्ता तिने ते मॉडेलिंग केलं आणि ज्यावेळी तिला आपण जाब विचारला त्यावेळी तर तिने तोऱ्यात आपल्याला उत्तर दिलं होतं. श्रीनाथ ज्वेलर्ससोबत तिने खरंच हे मॉडेलिंग केलं हे तिने मान्य केलं होतं. खरं तर ज्यावेळी तिची चूक होते त्यावेळी ती कोणालाही ऐकत नाही, न जुमानता ती सगळं काही करत असते. परंतु आज तर ती पूर्णपणे हादरून गेली आहे. खरं तर पूर्णपणे ती घाबरली आहे, जसं काही तिला काहीच माहीत नाही. आता नैना जे काही सांगत आहे त्यावर माझाही विश्वास बसत आहे. मलाही असंच वाटतं की यामध्ये नैनाचा काहीही हात नाही, यामध्ये नैनाची चूक नाही. आता हे ऐकल्यानंतर कला, अद्वैत सर्वांनाच धक्का बसतो. इकडे आबांनी तिच्यावर विश्वास दाखवल्यामुळे नैनाचे अश्रू अनावर होतात. कला मनाशीच म्हणते, नैनाताई कधीही रडली नाही, आत्तापर्यंत तिने एवढ्या चुका केल्या परंतु तिच्या डोळ्यातून कधीही अश्रू आले नाहीत, परंतु आज मात्र तिच्या डोळ्यात अश्रू आहेत. म्हणजे कलालाही कुठेतरी नैनाची चूक नाही असं वाटत असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की राहुल रोहिणी आत्यांना म्हणतो, मम्मा पाहिलंयस ना, मी एवढा मोठा फ्रॉड केला परंतु कोणाच्या काहीही लक्षात आलं नाही आणि त्या कलाला काही कळालंही नाही. आणि आताच बघ ना, मी ते हिरे नैनाच्या पर्समध्ये ठेवून सगळा डाव कसा नैनावर पलटवला, परंतु कोणाला काहीच कळालं नाही की या सगळ्यामागे मीच आहे. परंतु आता यांचं हे बोलणं नैनाने ऐकलेलं असतं. आता राहुलच आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत आहे हे नैनाच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. नैनाला राहुलच्या या वागण्याचा खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं, आता कला आणि अद्वैत पुढे नक्की कसा शोध घ्यायचा याचा विचार करत असतात. तर कला अद्वैतला म्हणते की आपण जो शोध सुरू केला आहे त्याचा धागा कुठेतरी सुटतोय असं मला वाटत आहे. तर आता कलाच्या बोलण्याचा अद्वैतही विचार करू लागतो. तर कला अद्वैतला म्हणते की श्रीनाथ ज्वेलर्स, तर अद्वैत म्हणतो की हो, सगळ्याचा केंद्रबिंदू तर श्रीनाथ ज्वेलर्सच आहे. तर कला म्हणते, ठरलं तर मग आता मिशन श्रीनाथ ज्वेलर्स, म्हणजे आता श्रीनाथ ज्वेलर्सपासूनच सुरुवात करून या सगळ्याचे धागेदोरे शोधायचं हे कला आणि अद्वैतने पक्कं ठरवलेलं असतं. आता कला आणि अद्वैतच्या या शोधामध्ये नैना त्यांना मदत करेल का आणि नैना राहुलचा चेहरा सर्वांसमोर आणण्यामध्ये यशस्वी ठरेल का?
हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.